स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो. आज आपण गतिज ऊर्जा व स्थितिज ऊर्जा यावरील प्रत्येकी एक उदाहरण अभ्यासणार आहोत. प्रथम गतिज ऊर्जेवरील उदाहरण पाहूया. 250 ग्रॅम वस्तुमानाचा दगड उंचावरून खाली पडत असेल तर त्याचा वेग 2 मीटर प्रति सेकंद असेल. त्या क्षणी त्यामध्ये किती किती गतिज ऊर्जा असेल? प्रथम दिलेली माहिती लिहूया. एम बरोबर 250 ग्रॅम, 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम आहे, म्हणून 250 ग्रॅम बरोबर येईल 0.25 kg, म्हणून एमची किंमत येईल 0.25 kg. वेग दिलेला आहे 2 मीटर प्रति सेकंद. गतिज ऊर्जेचं सूत्र आहे kinetic energy is equal to 1/2 mv square. M आणि व्हीची किंमत उदाहरणामध्ये दिलेली आहे. या किमती सूत्रामध्ये ठेवल्यानंतर इथं गतिज ऊर्जा मिळत आहे 0.5 जूल. सोपं उदाहरण आहे, यामध्ये फक्त ग्रॅमचं रूपांतर किलोग्रॅममध्ये करणं आवश्यक आहे या उदाहरणामध्ये. आता स्थितिज ऊर्जेवरील उदाहरण पाहूया. 10 मीटर उंच इमारतीवरील टाकीत 500 किलोग्रॅम वस्तुमानाएवढे पाणी साठवलेले असल्यास पाण्यामध्ये साठवली गेलेली स्थितिज ऊर्जा काढा. इथं एच, एम आणि जी याच्या किमती दिलेल्या आहेत उदाहरणामध्ये. एच म्हणजे उंची, ती आहे 10 मीटर, वस्तुमान आहे 500 किलोग्रॅम आणि जीची किंमतसुद्धा दिलेली आहे, ती आहे 9.8 मीटर प्रति सेकंद स्क्वेअर. स्थितिज ऊर्जेचं सूत्र आहे potential energy is equal to mgh. M आणि एचची व्हॅल्यू उदाहरणामध्ये दिलेली आहे. जीची व्हॅल्यू एखाद्या वेळेस उदाहरणामध्ये दिलेली असते किंवा ती आपल्याला तोंडपाठ हवी. एम, जी आणि एच तिन्हीच्या किमती आपल्याला माहिती आहेत, त्या फक्त सूत्रामध्ये ठेवायच्या आहेत. इथं कोणतंही कन्व्हर्जन, युनिटचं कन्व्हर्जन करायची आवश्यकता नाही आहे. Potential energy equal to mgh equal to 10 into 9.8 into 500, म्हणजेच स्थितिज ऊर्जा येईल 49,000 जूल. ही दोन्ही उदाहरणे सोपी होती, फक्त सूत्र वापरून आपल्याला उत्तर काढायचं आहे. या पुढील लेक्चरमध्ये आपण थोडीशी अवघड उदाहरणे अभ्यासणार आहोत. Thank you for watching.